देश कितीही प्रगती करत असला तरी गावाकडील प्रथा आणि परंपरा या अजूनही अस्तित्वात आहेत. फुरसुंगी येथील समस्त गावकरी मंडळींनी श्री शंभू महादेव उत्सवाचे आयोजन मोठ्या थाटामाटात केले होते. गावकऱ्यांकडून लोकनाट्य, तमाशा, ढोल, लेझिमचे खेळ, कुस्त्यांचे जंगी आखाड्याचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. आखाड्याला येणाऱ्या प्रत्येकाच्या पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून पानपोईची व्यवस्था देखील करण्यात आली. या पानपोईचे उद्घाटन झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष भगवानराव वैराट यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी समस्त गावकरी मंडळी उपस्थित होती.
श्री शंभो महादेव उत्सव समिती फुरसुंगी या गावामध्ये गेली 100 वर्षाची आपुलकीने आणि या ठिकाणी मोठ्या
समोर गोंधळ करू नका.
वेगवेगळ्या कार्यक्रमातून हा उत्सव साजरा केला जातो. लोकनाट्य असेल, कलावंत असतील किंवा कुस्त्याचा डाव असो, हा आराखडा अतिशय दिमाखाने पाहण्यासाठी भारतभरातले असलेले पैलवान या ठिकाणी उतरतात आणि आपल्या कुस्तीच्या आखाड्यामध्ये आपले शौर्य दाखवतात. वास्तविक पाहिल्यानंतर सुनील साळवे नावाचा आमचा झोपडपट्टी सुरक्षा दलाचा कार्यकर्ता, त्यांनी 5000ची कुस्ती लढत लावली होती. ती तब्बल 45 मिनिटे ही कुस्ती या ठिकाणी चालली आणि निर्णयात्मक धोरणात याच्यामध्ये पॉईंटवर ही कुस्ती या ठिकाणी विजयी झाली आणि त्या विजयी पैलवानाचं या ठिकाणी कौतुक करतो.
चड्डी लंगोट करून आखाड्यावर चला.
कुस्तीच्या आखाड्यासाठी 5 वर्षापासून पाण्याची व्यवस्था महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षेच्या वतीनं भगवानराव वैराट यांच्या सहकार्याने या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करीत आहे आणि दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांकाचा कुस्तीचा आखाडा आहे.
विपुल आडकर विरुद्ध दीपक पवार, तनिष्क कदम विरुद्ध प्रतीक सातव, बाळा जगदाळे अमित सातव, नितीन गोडके शंतून गाडवे, आदित्य.
या ठिकाणी सर्व ठिकाणी पाणी.
आज फुरसुंगी गावचा कुस्त्याचा आखाडा आहे. काटे रिंगवणं हे पहिल्यापासून काटे रिंगवणं म्हणून ओळखलं जाणारे फुरसुंगी आणि फुरसुंगीचे ग्रामस्थ इतके चांगले आहेत, चांगल्या एकमताने काम करतात.
सगळेजण गुन्ह्या गोविंदाने मनोभावाने सगळे एकत्र येऊन चांगले उत्सवाचे कार्यक्रम पार पाडतात. कुस्त्याचा आखाडा मोठा असतो. 1 ते 2000 5000 अशा कुस्त्या लावल्या जातात. आज 3.5 लाखाची शेवटची कुस्ती आहे. आमच्या सुनीलने सुद्धा मोठी कुस्ती लावलेली आहे. आम्ही सुद्धा मोठ्या कुस्त्या लावतो. दोघा दोघांनी एक एक कुस्ती लावतात आणि मोठ्या कुस्त्या होतात. तर ही फुरसुंगीची परंपरा आणि जी घालून दिली हे स्वर्गीय बाबुराव पाटील, हरपळे पाटील, बबन शेठ हुंडेकरी यांनी ही परंपरा लावून दिलेली आहे. त्या परंपरेवर त्या चालीने आम्ही चालत असतो आणि मार्गस्थ असतो. तर आज आमच्याकडं वैराट साहेब आले, भगवानराव वैराट साहेब आले, आम्हाला खूप आनंद झाला. मीच आग्रह धरला होता की भगवानरावांना घेऊन या. सुनीलला सांगितलं की भगवानरावांना घेऊन या, आपला कार्यक्रम बघू द्या आणि त्यांना ते समाज प्रबोधन करत असतात सगळीकडे समाजात, तर त्यांना आपला कार्यक्रम पाहला म्हणून मी आग्रह धरून त्या भगवानराव आले. अति आनंद वाटला ते आल्यामुळं आमचं म्हणजे कार्यक्रम उपकृत झाला.
गेली 100 वर्षाची परंपरा असलेलं हे फुरसुंगी गाव शंभू महादेवाचा उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी होतो. हे साजरा होत असताना फुरसुंगी गावात कुस्त्यांचं फार मोठं महत्त्व आहे. राज्यातून पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि कर्नाटकमधून या ठिकाणी पैलवान येतात. यावर्षी कुस्ती शौकीनांसाठी 65 कुस्त्या जोडलेल्या आहेत. सर्व कुस्त्या निकालीच होणार आहेत. अशा पद्धतीच्या 5,000 रुपयापासून तर 3.5 लाख रुपयापर्यंत एकूण 30 लाख रुपये इनामाच्या या कुस्त्या कुस्ती शौकीनांसाठी फुरसुंगीच्या आखाड्यात यावर्षी सुरू होत आहेत.